दैनिक कोकणसादची विश्वासार्हता आणि विकासाचा दृष्टिकोन वाखाणण्याजोगा आहे. सिंधुदुर्गातील तरुणात एवढं टॅलेंट आहे ते अशा कार्यक्रमांमधूनच कळतं. युवा प्रेरणा या उपक्रमातून कोकणसादनं जिल्ह्यातील यशवंत तरुणाईचा केलेला गौरव जिल्ह्याच्या विकासाचा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे, असं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलंय. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
कोकण सातच्या पूर्ण टीमला ही चांगल्या पद्धतीने जाणीव आहे की राणे कुटुंबाच्या शुभेच्छा ह्या तुमच्याबरोबर आहेतच, कारण आम्ही शब्दापलीकडे पुढे जाऊन कृतीतून शुभेच्छा देणाऱ्यापैकी लोक आहोत. आणि ह्या पूर्ण तुमच्या प्रवासामध्ये ते वेळेनवेळेन आम्ही तुमच्याबरोबर शुभेच्छारूपी नेहमीच राहिलेलो आहे. आपला कोकण साद म्हणून हा जो प्रवास, वृत्तपत्र असो किंवा डिजिटल चॅनल असो, तुम्ही खऱ्या अर्थाने मला विचारलं की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुखपत्र कुठलं, की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं असं कुठलं चॅनल आहे जे खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती देतं, तर माझं उत्तर असेल कोकण साद. कारण का ज्या पद्धतीने तुम्ही तुमचा प्रवास अतिशय नियोजनबद्ध आणि सिंधुदुर्गच्या विकासाचा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून त्याच्यावर कुठलीही तडजोड न करता जेव्हा जेव्हा तुमच्याकडून काय अपेक्षित बदल आम्हाला सगळ्या जणांना तुमचे शुभचिंतक म्हणून हवे होते तेव्हा तेव्हा तुम्ही ते बदल केलेले आहेत. आणि म्हणूनच तुमच्या बातमीबद्दल एक वेगळी विश्वासार्हता असते. आज ब्रेकिंगच्या जमान्यामध्ये खरं म्हटलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये इतके संपादक झालेले आहेत, म्हणजे प्रत्येक दुसरा व्यक्ती संपादकच आहे, पण ती स्पर्धा चांगली असते. मला तरी तुम्ही मला त्याच्यात काही वाईट वाटत नाही की लोकांना आपलं स्वतःचं चॅनल, पत्रकारांना आपलं स्वतःचं चॅनल उघडायसारखं वाटतं. जसं मला वाटतं नाईक सरांनी उल्लेख केला की तुम्ही उद्योजक बना, ही जी भावना या पत्रकारितेमध्ये पण जो निर्माण झालेली आहे ती मला निश्चित पद्धतीने कौतुकस्पद वाटते. आणि तुम्ही त्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने प्रवास करत आहात यामध्ये आपले मालक प्रुडंट नेटवर्कचे टिमलोजी आणि त्यांचं पूर्ण कुटुंबाला पण मी खरंच मनापासून शुभेच्छा देईन, कारण तेही सकारात्मक मानसिकतेचे असल्यामुळे आपलं चॅनलही त्या दिशेने आम्हाला चालत असताना नेहमी दिसत आहे. या सिंधुदुर्गच्या जडणघडणाचा पूर्ण प्रवासामध्ये जसे आत्तापर्यंत तुम्ही सगळेजण सगळे आमच्याबरोबर राहिलात, तसं ह्या पुढच्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला नेहमी अग्रेसर ठेवण्यासाठी कुठलीही गोष्ट असेल, कुठलाही विषय असेल तर माझा सिंधुदुर्ग प्रथम किंवा सिंधुदुर्गाला प्राधान्य, सिंधुदुर्ग फर्स्ट ही भूमिका घेऊन आपण सगळेजण जे चालण्याचा आपण प्रयत्न करतोय तीच भूमिका तुम्ही सातत्याने पुढे घेऊन जात राहावी अशी अपेक्षा या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने व्यक्त करेन. आपण आज कोकण युवा प्रेरणा म्हणून काही एक मोहीम म्हणून असे आपण सुरू केलेली आहे. मार्चपर्यंत ही मोहीम सुरू ठेवलेली आहे आणि त्या निमित्ताने असंख्य तरुणांचा सत्कार आता तुम्ही आमच्या हस्ते केलेला आहे. हे खरंच आहे की आपल्या सिंधुदुर्गामध्ये एवढं टॅलेंट आहे, एवढं कौशल्य आहे की कदाचित ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आपल्याला कळतं की बाबा ह्या ह्या क्षेत्रामध्ये आपले तरुण एवढं मोठं काम करतायत, ते कदाचित ह्या निमित्ताने आपल्या नजरेसमोर येतं. पण खरं तुम्ही मला विचारलं की आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्याच्या एकंदरीत विकासाच्या प्रवासाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.